सोपान सासवड त्र्यंबके निवृत्ती, इंद्रायणी तिरी माऊली म्हणताती. महदग्रामीच्या शक्तिदैवताला नमस्कार माझा आदिशक्ती मुक्ताई माऊलीला. आज आईसाहेब मुक्ताई यांच्या 728व्या तिरोभूत सोहळ्यानिमित्त जी पायी दिंडी चाललेली, या दिंडीचा जी परंपरा आहे ही आजपासून नाही तर जवळपास 1999 सालापासून ही चालू झालेली आहे. आणि या दिंडीचा परंपरेला अग्रेसर या दिंडीचे पहिले व्यवस्थापक म्हणून श्री हरिभक्तपरायण वारकरी भूषण, जवळपास जळगाव जिल्ह्याचं नव्हे तर वारकरी भूषण म्हटल्यानंतर त्यांना संबोधित केल्या जाते, असे परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य प्रातस्मरणीय असणारे परमेश्वर बापू गोनखेडकर यांनी चालू केलेला हा सोहळा आज तागायत अविरतपणे जामनेर ते आईसाहेब मुक्ताई मुक्ताईनगर तिथपर्यंत सालाबादप्रमाणे जातो. तर जवळपास 25 वर्ष होऊन गेले आणि 26व्या वर्षामध्ये या दिंडीने पदार्पण केलेलं आहे. दिंडीमध्ये जवळपास सालाबादप्रमाणे 100, 150, 200, 300पर्यंत वारकरी असतात आणि या सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करण्याकरिता ज्या ज्या ठिकाणी आता इथून गेल्यानंतर सकाळचं अन्नदान नागन चौकी इथं राहील. मोठ्या आनंदाने प्रेमाने अगोदरचे अन्नदानाच्या अगोदर सकाळच्या जेवणाच्या ठिकाणी सुंदर असं आईसाहेबांच्या ताटीच्या अभंगावरती म्हणा, ज्ञानेश्वरीवरती म्हणा किंवा गाथेतील एखाद्या अभंगावरती प्रवचन होतं. त्याच्यानंतर संतभोजन, थोडी विश्रांती आणि ज्यावेळेस दिंडीक्रमण होतं, एक वेळेस चोपदारांनी आदेश दिला की जोपर्यंत चोपदार परत आदेश देत नाही तोपर्यंत आईसाहेबांचं चिंतन करत वारकरी संप्रदायाप्रमाणे भजन करत ही दिंडी पुढच्या मुक्कामापर्यंत जाते. मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर शिस्तीत सर्व आरती वगैरे झाल्यानंतर आईसाहेबांच्या दरबारातच आपण उभं होऊ या अंतकरणपूर्वक आईसाहेबांची आरती करून त्याच्यानंतर रात्रीचं भोजन घेण्याच्या एकतर अगोदर किंवा भोजन झाल्यानंतर रात्रीला दररोज कीर्तन होता. असं करत करत धरकोस धर मुक्काम आईसाहेबांच्या सानिध्यात जवळपास वैशाख वद्य दशमीच्या दिवशी ही दिंडी आईसाहेबांजवळ जाऊन पोचते. तिथं गेल्यानंतर आईसाहेबांच्या निरोप देण्याकरता सर्व वारकरी आईसाहेबांच्या दरबारामध्ये उभे राहून महाकीर्तन श्रवण करतात. आणि या दिंडीचा समारोप म्हणून दुसऱ्या दिवशी एकादशीच्या दिवशी वैशाख वद्य ग्यारस या दिवशी नवी जुनी मुक्ताबाई कोथळी या ठिकाणी या दिंडीचा समारोप होता आणि मोठ्या दुःखद अंतकरणाने आई साहेबांना निरोप देऊन सर्व वारकरी आपापल्या घरी परततात. हा जीवनातला अविस्मरणीय सोहळा आहे. म्हणून प्रत्येकांना एकच आव्हान आहे, आई साहेबांची वारी करा. जीवनामध्ये आई साहेब कधीही त्याला कमी करत नाही असे अनेक उदाहरणं आहेत आणि या वारीचे अनेक अनुभव आहेत. गेलेले मनुष्यसुद्धा परत आलेले आहेत. एका मुलीच्या सुद्धा जीव परत मिळालेला आहे. 60 फूट आडामध्ये पडलेली कोरडी विहीर असलेली, त्याच्यातून सुद्धा आई साहेबांनी तिची सुटका व्यवस्थित केली. या दिंडीचं हे फल आहे. म्हणून हीच विनंती आहे, आई साहेबांची पायवारी ही सर्वांनी करावी, हीच आई साहेबांच्या चरणी प्रार्थना.
वर्ष.
आणि या दिंडीचं जवळपास आज 26व्या वर्षामध्ये पहिल्या दिवसाचं पदार्पण होत आहे. ज्यांना यायचं असेल पुढच्या मुक्कामामध्ये त्यांनी जरूर यावं, ही आग्रहाची नम्र विनंती. आणि हे जे कार्य आहे हे अविरतपणे असंच चालू राहणार आहे. कारण जरी बापूंनी हा सोहळा चालू केला तरी या सोहळा चालू करण्याकरता जे वारकरी मंडळी होती, हे सर्वच वारकरी हा सोहळा सरळ सरळ चालू ठेवत आहे आणि पुढेही जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हा सोहळा चालूच राहील.
सोहळा किती आहे?
आणि मी तरी असं म्हणेल, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हा सोहळा चालू राहील असं नाही, तर जोपर्यंत हा सोहळा चालू राहील तोपर्यंतच चंद्रसूर्य राहील. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
धीरे झाला, धीरे झाला थोडं. इकडे चला पुढे, चला चला पुढे. जय माऊली.